असणार आहे.
सर, जितेश अंतापुरकर और सुभाष साबने साहब दोनों भी माजी आमदार हो चुके हैं. अभी आने वाले दिनों में दोनों भी मैदान में होंगे. उनके बीच और तीसरा, चौथा जो भी उम्मीदवार होगा, उसको आप कैसे?
जितेश अंतापूरकर आहेत, साबणे साहेब आहेत, त्यांनी सत्ता भोगलेली आहे. नवीन माणसाला संधी दिली पाहिजे, काय तर ऊर्जा मिळते. साबणे साहेबांना मुखेडला दोनदा आमदार होते, इथे एकदा आमदार होते. आमच्यासारख्या तरुणांना संधी मिळत, तीच ती माणसं, तीच ती माणसं येण्यापेक्षा नवीन चेहरा, नवीन माणसं, नवीन ऊर्जा लोकांना आली पाहिजे. त्याच्यात धडपड असेल. तुम्ही उदगीरचं बघता, संजय बनसोडेला संधी मिळाली, ते सोनं करून टाकलं. मला जर लोकांनी संधी दिली, मला पक्षानं संधी दिली, या भागाचा कायापालट केल्याशिवाय मी राहणार नाही, अशी माझी भूमिका आहे. म्हणून साबणे साहेब बघितलेत, त्यांनी खरं तर मला समर्थन दिलं पाहिजे. जितेश अंतापूरच मला समर्थन दिलं पाहिजे. वा कांबळे सर सारखा तरुण माणसं, द्यावं त्याला संधी. प्रत्येका लोकशाहीचं काम आहे ते.
आज हम प्राध्यापक उत्तम कुमार सर का इंटरव्यू ले रहे हैं. सर, ईजे न्यूज़ में आपका स्वागत है.
नमस्कार, मी प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे. आपल्याला सर्वांना मी धन्यवाद देतो की माझी इंटरव्ह्यू त्यांनी सुरू केलेला आहे.
सर, पिछले 15-20 साल से आपका राजनीतिक करियर चालू है. आप बीजेपी से डायरेक्ट कांग्रेस में प्रवेश हुए, उसके पीछे क्या उद्देश्य था?
मैं पहला मेरा जो काँग्रेस में ही था. 1994 ते 2009पर्यंत मी काँग्रेसमध्ये होतो. 18 वर्ष काँग्रेसमध्ये होतो. ज्यावेळेस परिसीमा आयोगानं हा देगलूर मतदारसंघ अस्तित्वाला आला की त्यावेळेस मी काँग्रेसकडे माझी उमेदवारी मागितली. त्यावेळेस मला उमेदवारी मिळाली नाही आणि मग पर्याय शोधण्याचा प्रयत्न केला. पण माझी मूळ विचारधारा ही काँग्रेसची आहे आणि सध्या राजकारणामध्ये काय पर्याय शोधण्याचा प्रयत्न आहे, संधी शोधण्याचा. आणि मला काँग्रेसमध्ये संधी मिळत नाही, काही ठराविक लोक मला संधी देत नाहीत असं वाटल्यानंतर मी बीजेपीमध्ये काही दिवस होतो, पण माझं तिकडं मन रमत नव्हतं आणि मी परत इकडे इकडे काँग्रेसमध्ये आलो, कमबॅक झाले. मी काँग्रेसमध्ये 18 वर्ष असल्यामुळं मी नव्यानं प्रवेश केलो असं होत नाही आहे, मी घर वापसी केलो असा हा प्रकार आहे.
सर, अपना एससी मतदार संघ है. यहाँ पर इच्छुक उम्मीदवारों की ऐसी लाइन लगी वाली है, लेकिन एससी अपना रिजर्वेशन होने के साथ साथ दीगर समाज के भी जो लोग हैं, उनमें एससी कैंडिडेट की इतनी इच्छुक उम्मीदवारों की बड़ी संख्या, उसको आप कैसा देखते हैं?
हे इच्छुक उमेदवार याच्यासाठी आहे की जितेश अंतापूर साहेब हे काँग्रेस सोडून भारतीय जनता पार्टीत गेल्यामुळं जागा चालू झाली. आता बघा, नोकऱ्याच्या जागा शोधत असताना तुम्ही एक जागासाठी 10,000, 15,000 अर्ज येत आहेत. तसं आता जागा खाली झाल्यामुळं लोकांना वाटतं की इथं आपल्याला संधी आहे, आपल्याला मिळू शकते. आता भारतीय जनता पार्टीकडे दोन आणि तीन आणि चार लोकांचे
नाही, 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 कोणी पार्टी कोणाला डमी कॅन्डिडेट म्हणून तर उतरणार नाही.
नाही, नाही, डमी कॅन्डिडेट वगैरे नाही आहे, पण लोकांची इच्छा आहे की बाबा लोकशाही आहे, आपल्याला संधी मिळाली पाहिजे, आपलं नाव झालं पाहिजे, चर्चा झाली पाहिजे. आणि योगायोगानं मला संधी प्रत्येक मग आपलं नशीब आजमावतो आहे. त्यामुळे संख्या वाढली म्हणजे फार काय झालं असं नाही आहे. लोकशाही जिवंत आहे. लोकशाही आपल्याला मजबूत होताना दिसते.
नहीं, देगलूर मतदार संघ अपना एससी होने के साथ साथ ये सुने जा रहा है कि जो बड़े राजनीतिक लोग हैं, उन्होंने अपने साथ के लोगों को इच्छुक उम्मीदवार की लिस्ट में लिस्ट बढ़ाने के लिए मैदान में ला रहे हैं.
नाही नाही, लिस्ट असं काय वाढण्यासाठी नाही. लोक ज्याचं नाव चर्चा वगैरे होण्यासाठी एक दोन, मला तर असं वाटत नाही की सारी माणसं ताकदीची माणसं आहेत की समाजामध्ये ज्यांचं नाव आहे म्हणून ते सध्या काँग्रेस पक्षाकडून उमेदवार आहे. असं डमी कॅन्डिडेट मला वाटतं की मतदारसंघामध्ये आणि रिझर्व्ह कॅन्डिडेटमध्ये असूच शकत नाही असं मला वाटतं आहे.
सर, आने वाले दिनों में विधानसभा का इलेक्शन होने वाला है, उसमें वंचित बहुजन आघाड़ी एक कांग्रेस के लिए सरदर्द बनने वाली है, उसके लिए आप कैसा देखते हैं?
नाही, वंचित आघाडी सध्या काम करते आहे. त्यांनी जर काँग्रेससोबत युती केली असती तर ती अधिकच चांगलं, पण बाळासाहेबांचा तो विचार आहे की त्यांना स्वतंत्र अस्तित्वाचा आहे आणि वंचित समूहाचा जो मतदार आहे तो चाणाक्ष आहे. काय करावं काय नाही ते येणाऱ्या काळामध्ये ते बरोबर ते करत असतात. कुणाला सपोर्ट करायचा आहे, कुणाला निवडून आणायचं आहे आणि संविधान कसं मजबूत झालं पाहिजे ही वंचित समूहाची नैतिक जबाबदारी राहिली आहे. त्यामुळे ते वातावरण त्या त्याप्रमाणे ते करत असतं. कोण उमेदवार आहे, कसा उमेदवार आहे, तो लोकशाहीला पोषक आहे का बघून ते निर्णय घेत असतात. त्यामुळं वंचित आघाडी आपल्याला घातक ठरेल किंवा नाही ठरेल हे आज सांगू शकत नाही, पण एक परिवर्तनाचा विचार आहे त्यांच्याकडे.
सर, आप प्राध्यापक है, उसके साथ साथ एक सामाजिक कार्य भी आपका बहुत हम देखते आए हैं, लेकिन आमदार के लिए आप इस इलेक्शन में लड़ने के लिए कैसा आप इसको सोचते हैं? क्या उद्देश्य पे आप मैदान में आकर पब्लिक को बोलना चाह रहे हैं कि मैं आमदार के लिए लड़ूंगा?
आपण जर महाराष्ट्राच्या राजकारणात, समाजकारणात, अर्थकारणात बघत असेल तर शिक्षकाची भूमिका फार मोठी राहिलेली आहे. शिक्षक ज्या ज्या त्या व्यवसायामध्ये असतील, राजकारणामध्ये असेल, फार मोठा बदल केला आहे. तुम्ही मधु दंडवतेचं नाव असेल, नाशी फरांदेचं असेल, ही माणसं फार मोठी झाले का मग काँग्रेसचे प्राध्यापक एम. एन. कांबळे असतील, ही माणसं समाजामध्ये बदल घडून आपला एक ठसा, शिक्षणमंत्री, माजी शिक्षणमंत्री रामकृष्ण मोरे असतील, यांनी स्वतःचा दबदबा निर्माण करून विकासाला गती देण्याचं काम केलेलं आहे. आणि शिक्षक तुम्ही देशाचा दुसरे राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन झाले, पण शिक्षक हे कमी नाही आहेत आणि शिक्षकामध्ये एक ऊर्जा आहेत. एक विद्यार्थी घडवतात, समाज घडवण्यासाठी ते संसदेमध्ये गेले पाहिजे, ते विधानसभेमध्ये गेले पाहिजे. त्याच्यामुळं गती आता आपण दिंडोरी मतदारसंघात बघत असाल तर भंगारी गुरुजी हे साधे शिक्षक आहेत.
देगलूर बिलोली मतदार संघ में आप क्या काम नहीं हुए अभी तक और क्या आप काम करना चाह रहे हैं? आपके आमदार की अगर आप निवड़ के आएंगे तो आप देगलूर बिलोली मतदार संघ में क्या करना चाहेंगे उसके?
देगलूर बिलोलीमध्ये खूप मोठा अनुशेष बाकी आहे. तो शिक्षणाचा अनुशेष बाकी आहे, तो आरोग्याचा अनुशेष बाकी आहे, तो शिक्षणाचा अनुशेष बाकी आहे. या भागामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अजूनही एप्रिल मेमध्ये प्रश्न निर्माण होतोय, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण होतोय. यासाठी इकडं लक्ष कोणाचं नाही, ते लक्ष गेलं पाहिजे आणि इथं सिंचनाची सोय केली पाहिजे तर होईल. या भागामध्ये तुम्ही बघत असाल की आपला हात बेकारी एवढी प्रचंड आहे, एवढा तरुण वर्ग आहे, पण त्याला कामाला हाताला काम नसल्यामुळे ही माणसं पुणे, मुंबई, हैदराबाद अशा आपल्या ट्रॅव्हलचे ट्रॅव्हल भरून जात आहेत. त्यांच्या हाताला काम देण्यासाठी मला जर संधी मिळाली तर या भागामध्ये एखादा मोठा बिझनेस, एखादा मोठा उद्योग आणण्यासाठी आपली धडपड असणार आहे. या भागामध्ये एक मोठा हब आपल्याला निर्माण करता येईल का? या भागामध्ये शैक्षणिक वातावरण बघत असाल तर तुम्ही D.Ed नाही आहे, B.Ed नाही आहे, B.Pharmacy नाही आहे, D.Pharm. Deglur हे सर्वात मोठा तालुका आहे, लोकसंख्येच्या बाबतीत आहे, पण विकासाच्या बाबतीत मागं राहिलेला आहे. ग्रामीण भागातले काही गावं, नायगाव असेल, आता मरखेल असेल, ही गावं सुधारली आहेत, कारण तिथल्या नेत्याची जी असणारी आस्था आहे लोकांमध्ये, त्यांनी ते शैक्षणिक वातावरण निर्माण केलं. गोजेगावकर साहेबांनी तिथं मरखेलला वातावरण केलं. मग आपल्याकडं आपला नेता नाही का, इथं का होऊ शकत नाही? याच्यासाठी धडपड केली पाहिजे. इथं एखादं इंजिनियर कॉलेज असेल तर इथल्या लोकाला त्याचा फायदा होईल, इथल्या घराला घरभाडं वाढेल, पण इथं असं होत नाही आहे. याच्यासाठी इथं चांगले म्हणजे शिक्षण क्षेत्र निर्माण होण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे आणि मी करणार आहे. मला जर संधी मिळाली तरी खेचून आणण्याची ताकद माझ्याकडे आहे, कारण माझ्यामध्ये नुसता शिक्षक नाही आहे तर माझ्यामध्ये कार्यकर्ता दडलेला आहे आणि कुठल्याही गोष्टीला झगडत असताना ती भांडून आणण्याची ताकद त्या कार्यकर्त्यामध्ये असते आणि ती ताकद माझ्याकडे आहे आणि ती मला संधी मिळाली तर या भागाचा निश्चितच कायापालट करण्याचा आपण प्रयत्न करूया. या सुफलाम सुफलाम करण्याचा म्हणजे संधी तर मला मिळाली संधी तर त्याचं सोनं केल्याशिवाय आपण राहणार नाही अशी मत असणार आहे.
सर, जितेश अंतापुरकर और सुभाष साबने साहब दोनों भी माजी आमदार हो चुके हैं. अभी आने वाले दिनों में दोनों भी मैदान में होंगे. उनके बीच और तीसरा चौथा जो भी उम्मीदवार होगा उसको आप कैसे?
जितेश अंतापूरकर साबणे साहेब आहेत, त्यांनी सत्ता भोगलेली आहे. नवीन माणसाला संधी दिली पाहिजे, काय तर ऊर्जा मिळते. साबणे साहेबांना मुखेडला दोनदा आमदार होते, इथे एकदा आमदार होते. आमच्यासारख्या तरुणाला संधी मिळते. तीच ती माणसं, तीच ती माणसं येण्यापेक्षा नवीन चेहरा, नवीन माणसं, नवीन ऊर्जा लोकांना आली पाहिजे. त्याच्या धडपड असेल. तुम्ही उदगीरचं बघता, संजय बनसोडेला संधी मिळाली, ते सोनं करून टाकलं. मला जर लोकांनी संधी दिली, मला पक्षाने संधी दिली, या भागाचा कायापालट केल्याशिवाय मी राहणार नाही अशी माझी भूमिका आहे. म्हणून साबणे साहेब बघितले, त्यांनी खरं तर मला समर्थन दिलं पाहिजे, जितेश अंतापूरच मला समर्थन दिलं पाहिजे. वा कांबळे सर सरकार तरुण माणसं द्यावं त्याला संधी, प्रत्येका लोकशाहीचं काम आहे ते. हा?
अभी हम ये करते हैं कि देगलूर बिलोली मतदार संघ में सबसे ज़्यादा पढ़ा लिखा हुआ उम्मीदवार आपके तौर पर पब्लिक देख रही है, इसलिए आप पब्लिक को इस बारे में क्या आह्वान करना चाहें?
मैं पढ़ा लिखा तो हूँ, लेकिन सिर्फ पढ़ा लिखा नहीं हूँ, लोगों के बीच में जाने वाला हूँ. ग्रास रूट पे कार्यकर्ता है. मेरा आज का काम नहीं है, करोड़ कारण में काम किया हूँ मैं.
रक्तदान शिविर है, साहित्य सम्मेलन है, जो मेरा काम है, आज का काम नहीं है, निवडणूक की वजह से मैं काम नहीं कर रहा हूँ कि लोगों के जो गरजवंत है उसको मैं काम कर रहा हूँ और मेरा ये काम रहा है। तो मेरे देखने का नज़र लोगों का बहुत अच्छा है, लेकिन पक्ष का भी नज़रिया अच्छा होना चाहिए, क्योंकि आज राजनीति में बहुत सारा पढ़ा लिखा आदमी नहीं बोल रहे हैं। लोग चाह रहे हैं कि भाई थोड़ा कम सुनने वाला हो, ज़्यादा बात करने वाला हो, नहीं करने वाला हो, ऐसे लेकिन इस बार ऐसा नहीं होगा। कांग्रेस की स्ट्रैटेजी बदल गई है। नाना पटोले साहब बोल रहे हैं कि अच्छा आदमी, लोगों को नाम आना चाहिए बोल रहे, तो मेरा नाम लोगों में है, तो मैं आऊँगा, ऐसा मुझे बहुत सारी आशा है।
धन्यवाद सर. EJ TV news में प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे सर आज आपके सामने इंटरव्यू दे रहे थे। से मैं सभी हमारे दर्शकों का स्वागत करता हूं. धन्यवाद.
सामाजिक, राजनीतिक और सामान्य समाचारों के लिए देखते रहिए EJ TV news live.